नमस्कार मित्रांनो, मी सुमेध चक्रनारायण, संचालक Creative School N Activity YouTube channel तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत N M M S दोन हजार पंचवीस ते सव्वीस राष्ट्रीय शिष्यवृत्ती परीक्षाबद्दल, जी आर्थिक दुर्बल पण हुशार विद्यार्थ्यांसाठी मोठं संधीचं दार आहे. पण थांबा, हा व्हिडिओमध्ये स्किप करू नका, कारण शेवटी मी तुम्हाला काही अत्यंत महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, ज्या तुमच्या शिष्यवृत्ती मिळवण्याच्या प्रवासात खूप मदत करतील. आणि हो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला स्पर्धा परीक्षा, शिष्यवृत्ती, विज्ञान मेळावा आणि इतर शैक्षणिक मार्गदर्शनाविषयी उत्तम माहिती मिळत राहील. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी N M M S परीक्षा दोन हजार पंचवीस ते सव्वीस संदर्भात अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. परीक्षा दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. इयत्ता आठवीतील विद्यार्थी पात्र. ऑनलाईन अर्ज बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाले आहे. या योजनेची मुख्य उद्दिष्टे: एक. आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेणे. दोन. त्यांना उच्च माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षण घेण्यासाठी आर्थिक मदत करणे. तीन. विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित करून राष्ट्रनिर्माणात त्यांचा सहभाग वाढवणे. शिष्यवृत्ती रक्कम इयत्ता नववी ते बारावी एकूण चार वर्षपर्यंत दरमहा एक हजार रुपये म्हणजेच वार्षिक बारा हजार रुपये मिळणार आहे. पात्रता: वार्षिक कौटुंबिक उत्पन्न तीन लाख पन्नास हजार पेक्षा कमी असावे. इयत्ता सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के, एस सी एस टीसाठी पन्नास टक्के गुण मिळवलेले असावेत. फक्त शासनमान्य शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी पात्र. विशेष सूचना: खालील विद्यार्थी सदर परीक्षेसाठी बसू शकतात, तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी, सैनिकी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी. परीक्षेचे स्वरूप: एन एम एम एसमध्ये दोन पेपर्स असतील, तसेच निगेटिव्ह मार्किंग नाही. एक. बौद्धिक क्षमता चाचणी मॅट, नव्वद प्रश्न, नव्वद गुण. मॅट परीक्षा अभ्यासक्रम ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारणभाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनांवर आधारित नव्वद बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. दोन. शालेय क्षमता चाचणी सॅट, नव्वद प्रश्न, नव्वद गुण. सॅट परीक्षा अभ्यासक्रम ही सामान्यतः इयत्ता सातवी व आठवीच्या अभ्यासक्रमांवर आधारित असेल. त्यामध्ये एक. सामान्य विज्ञान, एकूण गुण पस्तीस. दोन. समाजशास्त्र, एकूण गुण पस्तीस. तीन. गणित, एकूण गुण वीस असे तीन विषय असतील. या तीन विषयांचे एकूण नव्वद प्रश्न सोडवायचे असतात. उपविषयावर गुणांची विभागणी खालीलप्रमाणे असेल. ए. सामान्य विज्ञान पस्तीस गुण, भौतिकशास्त्र अकरा गुण, रसायनशास्त्र अकरा गुण, जीवशास्त्र तेरा गुण. बी. समाजशास्त्र पस्तीस गुण, इतिहास पंधरा गुण, नागरिकशास्त्र शून्य पाच गुण, भूगोल पंधरा गुण. सी. गणित वीस गुण. वेळापत्रक: सकाळी साडेदहा ते बारा मॅट पेपर, दुपारी दीड ते तीन सॅट पेपर, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी संकेतस्थळ M S C E Pune dot I एनची link आणि M S C E N M M S dot I एनची link वरील संकेतस्थळांना भेटी देऊन ऑनलाईन फॉर्म भरू शकता. मित्रांनो, ही शिष्यवृत्ती म्हणजे फक्त बारा हजार रुपयाची मदत नाही, तर तुमच्या पुढील शिक्षणासाठी नवीन दारं उघडणारा मार्ग आहे. तुम्हाला फक्त योग्य तयारी करून ही परीक्षा नक्की जिंकायची आहे. पुढील काही दिवसांत मी तुम्हाला N M M S परीक्षा पास होण्याचा सोपा मार्ग, तसेच या परीक्षेच्या तयारीसाठी ट्रिक्स, प्रश्नसंच आणि अभ्यासाची योजना यावर खास व्हिडिओ घेऊन येणार आहे. मित्रांनो, या चॅनलवर N M M S परीक्षेच्या तयारीसाठीचे खास व्हिडिओ आधीच उपलब्ध आहेत. त्यामध्ये वेळेचे नियोजन, टाइम मॅनेजमेंट, मागील प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, अभ्यास, टिप्स अँड ट्रिक्स आणि अजून बरंच काही आम्ही सविस्तर सांगितलं आहे. त्या सर्व व्हिडिओंच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंट सेक्शनमध्ये दिलेल्या आहेत. फक्त त्या लिंकला टच करा आणि बाकीचेही व्हिडिओ जरूर पहा. त्यामुळे हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तसेच N M M S बद्दल अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मी सुमेध चक्रनारायण सर, संचालक Creative School N Activity, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.